Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
पण त्याच्यामुळेच तर शिवसेनेमध्ये सगळा प्रॉब्लेम झाला. आदित्य ठाकरेंनी लढवायचं ठरवलं, त्याच्यामुळेच कुठेतरी एकनाथ शिंदेना वाटायला लागलं की ह्यांचं पुढचं हे सुरू झालेलं आहे. आत्तापर्यंत कसं होतं की शिवसेनेत ठाकरे आम्ही रिमोट कंट्रोलने चालवणार, आम्ही काय सत्तेमध्ये जाणार नाही. तिकडनं सगळी खरी गडबड झाली असं वाटतं का तुम्हाला?
मला मला वाटतं तिथनं नाही झाली गडबड. झाली जेव्हा स्वतः मुख्यमंत्री झाले, पहिली गडबड तिथे झाली.
हम्म. हम्म.
कारण काय सांगितलं होतं, मला शिवसैनिकाला मुख्यमंत्री करायचं आहे.
मुख्यमंत्री करायचं. हम्म.
आणि जवळपास सगळे इंडिकेशन्स होते की एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री करणार.
हम्म.
म्हणजे एकनाथ शिंदेंची तर बिचाऱ्यांची अशी अवस्था झाली की त्यांच्या घरी गार्ड पण लागले, कारण पोलीस साधारणपणे अंदाज घेतात कोणाकडे काय होणार आहे, होऊ शकतं, आणि त्याच्या आधारावर त्यांच्याकडे गार्ड लागले, ठाण्यामध्ये फटाके फुटले, हां नेते झालेच होते हो.
हम्म. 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 कोण होऊ शकतं वगैरे. हम्म. ते विधिमंडळ पक्षाचे नेते झालेच होते ना, निवड झालीच होती त्यांची. हम्म.
आणि स्वतः ते मुख्यमंत्री झाले. खरं म्हणजे समजा जर एकनाथराव शिंदेंना असं वाटलं असेल की मला हे मुख्यमंत्री बनवतील तर त्यांचा भाबडेपणा आहे.
हम्म.
कारण माझं स्वतःचं मत आहे की युती सरकार आलं तेव्हापासनं उद्धवजींच्या मनामध्ये मुख्यमंत्री बनायचं होतं.
हम्म. हम्म.
चार साली त्यांनी प्रयत्न केला, त्यांच्या प्रयत्नातनं राणे बाहेर पडले.
हम्म.
राणेसाहेब बाहेर पडल्यामुळे ते बॅकफूटवर आले आणि त्यांनी ती आपली मनीषा जी आहे ती जरा थोडी थांबवली आणि पुन्हा आपण बाळासाहेबांच्या रोलमध्ये जावं हे आता आपल्याला जमणं शक्य नाही आहे असा त्यांनी तो, पण दोन्ही रोल अर्धवट करत होते, कारण इकडे इच्छा होतीच त्यांची.
थांबवली. हम्म. हम्म.
आणि मग जशी संधी मिळाली तसं त्यांनी ते पद त्या ठिकाणी घेतलं.
हम्म.
म्हणजे त्यांना त्यांनी केलं सगळं पदाकरता, आम आमच्यासोबत जी बेईमानी केली ते पदाकरताच त्यांनी केली, पण ते ठीक आहे, तिथेही नाही झालं.
हम्म. हम्म.
मी एकनाथ शिंदेना जवळून ओळखतो, मुख्यमंत्री झाले नाहीत तरी ते काही बंडबिंड करणाऱ्यांपैकी नव्हते, ते कट्टर शिवसैनिक होता.
हम्म. हम्म.
म्हणजे मला जेव्हा लोक गमतीने विचारायचे की आता कुठे, मला कोणीतरी विचारलं होतं, मला वाटतं ज्योतिरादित्य शिंदेचं काहीतरी झालं होतं, मला विचारलं तिकडे शिंदे तर इकडे शिंदे का?
हम्म. हम्म. आमच्याकडेच विचारलं होतं, आमच्याच आपल्या स्टुडिओमध्ये विचारलं होतं.
हां तुम्हीच विचारलं होतं. तर मी त्यावेळेस उत्तर दिलं होतं की शिंदेमध्ये हिंमत नाही आहे, कारण ते कट्टर शिवसैनिक आहे.
हम्म.
म्हणजे हिंमत नाही म्हणजे ते कट्टर शिवसैनिक आहेत, ते त्यांच्यावर किती अन्याय झाला तरी ते असं करणार नाही, हे मीच सांगणार आहे त्या ठिकाणी होतं.
ते असं नाही करणार. हे जस्ट किती सहा महिन्यापूर्वीचा इंटरव्ह्यू.
हा सहा आठ महिन्यापूर्वीचा इंटरव्ह्यू होता. But when somebody is pushed to wall,
हम्म.
एखाद्याच्या अस्तित्वाची लढाई सुरू झाली की मात्र मग तुम्ही एक्सपेक्ट नाही करू शकत की त्या व्यक्तीला तो तुमच्या खाली दबून राहील.
हम्म. हम्म.
तिथे काय झालं की आदित्य ठाकरे हे मंत्री झाले.
हम्म. हम्म.
आणि मग ते सुपर चीफ मिनिस्टर झाले. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, उद्धवजींना हे लक्षात आलं काय, एकोणीसचं निवडणूक जी होती ही शिवसेनेमध्ये शिंदेजींनी चालवली होती. त्यामुळे आमदारांची लॉयल्टी शिंदेजींना होती किंवा एक प्रेम होतं. सरकार पुढे जायला लागलं तर तीन पक्षांचं सरकार होतं, नॅचरली प्रत्येक पक्षाच्या आमदारांना आधार लागतो.
बरोबर.
तीन पक्षाच्या सरकारमध्ये तर शिवसेनेच्या आमदारांचा आधार एकनाथ शिंदे झाले.
शिंदे होते.
ते लक्षात आल्याबरोबर कुठेतरी उद्धवजींना हे लक्षात आलं की नवीन राणे तयार होत आहेत.
हम्म. हम्म.
जसं राणेंचं झालं होतं की पक्ष राणेंच्या मागे होता आणि मग त्या काळामध्ये उद्धवजींना असं वाटलं की आता काही आपलं खरं नाही.
हम्म.
तसं त्यांच्या लक्षात आलं की नवीन राणे तयार होत आहेत, ज्याच्या मागे पक्ष चालला आहे, उद्या आदित्य ठाकरेंना एस्टॅब्लिश करता येणार नाही. आणि मग त्यांचे पंख काटणं चालू केलं आणि मग ते कुठपर्यंत पोचलं तर शिंदे साहेबांच्या डिपार्टमेंटच्या बैठका
हम्म. हम्म.
या सी एम घेऊ शकतात, अगदी एखाद वेळेस शिंदेंना न बोलवता घेऊ शकतात, त्यांना अधिकार आहे, आज सगळे अधिकार आहे.
हम्म. मुख्यमंत्र्यांना अमर्याद अधिकार असतात. हम्म.
पण शिंदे साहेबांना न बोलवता थेट डिपार्टमेंटच्या बैठका आदित्य ठाकरेंनी घेणं सुरू केलं. एम एम आर डी एचे प्रमुख शिंदे साहेब एम एम आर डी एची बैठक आदित्य ठाकरे घ्यायची आणि निर्णय करायचे, भिवंडीत काय करायचं आहे, फलाण्या ठिकाणी काय करायचं आहे, हे निर्णय करायचे. त्यातनं कुठेतरी ही सगळी अवस्था लक्षात आली की एकीकडे कापणं सुरू झालं आणि हळूहळू हे आपला पूर्ण आपल्याला खालपासनं कापणार आहेत, आणि दुसरीकडे काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत गेल्यामुळे जो कट्टर हिंदुत्ववादी त्यांचा एलिमेंट होता, त्यांचा जो एक, तुम्ही जर त्यांचं इतक्या वर्षाची वाटचाल पाहिली असेल तर एकदम भगवी वाटचाल आहे त्यांची. आणि जे कॉम्प्रोमाइजेस सुरू केले होते म्हणजे त्यासोबत जाऊन उद्धव ठाकरे हे ज्या प्रकारे अल्पसंख्याक धर्जिणे होत चालले होते, म्हणजे आपला मूळ तत्व सोडून आता जनाब बाळासाहेब ठाकरेचे जे काही कॅलेंडर्स छापणं चालू झालं होतं किंवा त्याला एक प्रकारचं टॅसिट अशा प्रकारचा सपोर्ट देणं, यांच्या हे लक्षात आलं की दोन्हीकडनं मेलो आहे, म्हणजे एकीकडे जमीन सरकते आहे आणि दुसरीकडे आपल्याला संपवलं जात आहे. आता आदित्य ठाकरेला यांना एस्टॅब्लिश करायचं आहे. अस्तित्वाच्या लढाईतनं एकनाथराव शिंदे बाहेर पडले आणि आम्हाला अर्थातच आमच्या जवळचेच होते ते, शेवटी हिंदुत्ववादी विचाराचे होते आणि माझे वैयक्तिक संबंध होते त्यांच्याशी, त्यामुळे ते जर बाहेर येत असतील तर आम्हाला हवं, आम्हाला काय नको होतं.